तर असा कोणता चारा आहे की त्याच्यावर दुग्ध व्यवसायामध्ये, शेळी पालनामध्ये किंवा मेंढी पालनामध्ये तो फायद्याचा आहे, ज्याच्यावर इग्न पडत नाही, मवा पडत नाही, त्याला उंदरं खात नाहीत, उंदरं लागत नाहीत किंवा तीनही मोसममध्ये हिवाळा असू द्या, पावसाळा असू द्या, त्याची वाढ व्यवस्थित होते, जळत नाही जास्त पाऊस झाला तरी, किंवा थंडीच्या दिवसात वाढ त्याची बंद पडत नाही. असा कोणता चारा आहे आणि खायला एकदम पोषक आहे आणि कमी जागेमध्ये जास्त चारा, असा हा चारा आहे. तर हा चारा आहे मारवेल गवत आहे, तुम्ही बघू शकताय. आता मे महिना आहे, मे महिना अर्धा म्हणजे आज 15 तारीख आहे आणि बऱ्यापैकी पाऊस सुरू झाला आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे बघू शकता, ह्या साईडला पाऊस पूर्ण चालू आहे, आभाळ गरजत आहे, पूर्ण साईडला पाऊस सुरू आहे. आता आपली गडबड आहे की हा चारा आपल्या घरी आपल्या शेळ्यांना न्यायचा आहे. आपण जनावरांना पण टाकतो, जनावर दिसू शकतो तुम्हाला पुढं, गाय आपली बांधलेली विहिरीवर, साईडला म्हैस आहे, जनावरांना पण टाकतो आणि आपण शेळ्यांना पण टाकतो. हा जवळपास एक 4-4.5 गुंठ एक मारवेल गवत आहे, हे बघू शकता, ह्या पद्धतीच्या क्वालिटीचं गवत आहे. तर तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढा आहे, माझ्याकडं मेथी घास आहे, मारवेल गवत आहे, पण मारवेल गवत थंडीमध्ये वाढत नाही, घास हा ही उन्हाळ्यामध्ये वाढत नाही आणि थंडीच्या दिवसात वाढतो. पावसाळ्यामध्ये मेथी घास वाढतो, पण त्याच्यावर मवा पडतो, आळ्या पडतात, त्याच्यामुळं शेळ्यांना संडास लागण्याची किंवा तोंडाला मवा येण्याची किंवा शेळ्या फुगण्याची ह्याची शक्यता जास्त राहते. आणि आपलं जे हत्ती गवत आहे, आपण मारवेल गवत म्हणतो, ते बी गवत असं आहे की ते थंडीच्या दिवसात वाढत नाही आणि दुसरी गोष्ट ते निबर झाल्याच्यानंतर शेळ्या खात नाहीत. तर त्याला पर्याय म्हणून हे एकदम परफेक्ट, एकदम म्हणजे गॅरंटेड गवत असं आहे. हे बघू शकता, आता इतकं वाढलं आहे, जवळपास एक 4-4.5 फूट ह्याची हाईट झाली आहे, पडलं आहे खाली, हे बघू शकताय इतकं वाढतंय. आता उन्हाळ्याचा दिवस आहे, ह्याला पाणी जवळपास मी 15 दिवसाला एकदा देतो, म्हणजे महिन्यातून 2 वेळेस पाणी देतो, तरीही ह्या क्वालिटीचं गवत आहे. आता हवा वापा सुरू आहे कापायला, पाठीमागचं लगेच वाढलं, म्हणजे बंद पडत नाही. आता मला जवळपास आणखीन दोन वापे कापायला एक्स्ट्रा शिल्लक आहेत कापायला आलेले, आणि हे दोन म्हणजे हा परत फुटला आणि हा एक शिल्लक आहे, म्हणजे कापाय चालू आहे. हा ह्या साईडचा जो दिसतोय तुम्हाला तर तो कापून झाला आहे, म्हणजे हा दोन कापायचे होत तर परत हा त्या कापायच्या लेवलपर्यंत येतो. म्हणजे ह्या चाऱ्याचं वैशिष्ट्य एवढंच आहे की तुम्ही कापत राहा, तो पाठीमागे येत राहतोय आणि चाऱ्याची क्वालिटी इतकी भारी बघू शकताय एकदम शेळ्या असू द्या किंवा जनावर असू द्या किंवा मेंढ्या असू द्या, दूध देणाऱ्या गाया, दुभती जनावर असू द्या किंवा मोकळी बैल असू द्या किंवा गावरान मोकळी जनावर असू द्या, कोणत्याही जनावराचा चारा एकदम आवडीनं खात्यात आणि त्याचा फायदा बी जनावराला चांगला भेटतो. जसं बांधावरचं गवत आहे, जुनं जे बांधावर गवत होतं सेम त्या पद्धतीचं गवत आहे. एकदा लावलं की जवळपास 4 ते 5 वर्ष ह्याला परत बघायची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे शेणखत जर असं आता जनावर जे आता ज्याच्याकडं म्हणजे जे लावणारे गवत त्याकडं तर जनावर आहेतच, जर तुम्ही शेणखत ह्याला वापरलं तर तुम्हाला बाकीची खतच वापरायची गरज नाही, कुठलंही खत बाकीचं वापरायची गरज नाही. त्याला तुम्ही वर्षातून 2 वेळेस किंवा एक वेळेस जरी टाकलं, एक वेळेस टाकलं वर्षाला तरी बाकीचं खतं तुम्हाला वापरायची गरज नाही. आणि जे कोणी मग जास्त रानावाले आहेत किंवा इकडे तिकडे खत टाकतात त्याला मग टाकणं होत नाही, मग त्यांनी वर्षातून 2 वेळेस कोणतंही खत टाका आणि 2-3 वेळेस युरिया टाका, परत ह्याला बघायची गरज नाही. कापणीला कापणी बरोबर टायमिंगला येते, भरपूर चारा निघतो. आणि आता ही मी लावलेलं आता वर्ष झाले, ही बघा ना याची क्वालिटी बघा तुम्ही, काय छान क्वालिटीचं गवत आहे, अशा पद्धतीचं गवत आहे. आता ह्याच्यापेक्षा आणखीन कसली क्वालिटी पाहिजे गवताला, तर ही उन्हाळ्याचे दिवस आहेत, अवघा आता 2 दिवस झाला पाऊस सुरू झाला आहे, ह्या क्वालिटीचं गवत येतं. आता ज्याला कोणाला शेळी पालन करायचं असेल किंवा मेंढी पालन करायचं असेल किंवा दुग्ध व्यवसायामध्ये करायचं असेल काम, तर माझ्या हिशोबाने हा चारा एकदम परफेक्ट आहे. हा तिन्ही ऋतूमध्ये व्यवस्थित राहतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेथी घास तोही 20 दिवसातच कापायला येतो आणि ह्याला 1 महिन्यात कापायला येतो हा. पण मेथी घास असा आहे की मेथी घासाला उंदरं भरपूर लागतात, उंदरं ठेवतच नाहीत, बऱ्यापैकी उंदरं खालून कुरतडून टाकतात. आणि दुसरी गोष्ट मेथी घासावर इग्न भरपूर पडतं. आता मावा पडला की आळ्या पड, परत ती कसं तरी इकडनं तिकडनं आला की परत पावसाळ्यामध्ये त्या गवतावर घासावर पाणी असलं आणि तो घरी नेऊन ठेवला आपण एक दिवसभर की तो दणकारतो, आणि दणकारलेला घास जर जनावरांनी खाल्ला तर जनावर हुंडी लागणं, हुंडी बसणं म्हणजे नरड्यात घास अडकणं, घास रोहंत न करणं, न फिरणं, नाही फिरल्यामुळं मग परत ते जनावर फुगतं आणि फुगून वायाला जातं. मग त्याचा एक साईड इफेक्ट मेथी घासाचा आहे. पण ह्या गवताचं तसं काहीच नाही, तुम्ही वल्ला टाका, भिजलेला टाका, वाळल्याला टाका, ह्याला काहीच होत नाही जनावरांना. त्याच्यामुळे हा चारा जो आहे एकदम परफेक्ट महत्त्वाचा चारा आहे. आणि लावल्यानंतर 4-5 वर्ष तुम्हाला ह्याला बघायची गरज नाही, 5 वर्ष तरी काय होत नाही. परत ह्याच्यातलंच तुम्ही कडीकोपऱ्याचं बेणं ठेवायचं, कांड्या कुठेतरी लावायच्या एक वापावर 10 बाय 10च्या रेंजमध्ये किंवा 5 बाय 5 बाय 10च्या रेंजमध्ये जर तुम्ही एक वापा लावला तर तुम्हाला परत 10 गुंठ लावण्यासाठी तेवढं बेणं परत तयार होतं. बेणं तयार करायचं, कारण परत परत काय होतं, जुना घास झाल्याच्या नंतर आता मी तुम्हाला दाखवतो काय होतं. ही जी लहान काडी झाली आहे ही अशी इग्न पडल्यासारखी काडी, आता हे बाकीच्या बघू शकता ह्या ह्या छान आहेत आणि ही एकच ठोंबडी अशी झाली, एकदम लहान लहान काड्या झाल्या. ह्या पद्धतीचं जुनं गवत झाल्याच्या नंतर होतं, त्याच्यामुळे आपल्याला नवं जुनं करावं लागतं आणि परत फ्रेश गवत निघतं. तर मला जेवढं माहीत होतं तेवढं मी तुम्हाला सांगितलं आहे. आणखीन काय कोणाला शंका असतील तर कमेंट करा आणि विचारा, आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि आता हा जो आहे, आता आपल्याला चारा घरी न्यायचा आहे, घरी न्यायचा आहे कारण आता पाऊसचं वातावरण झालं आहे, एक भारा कापायचा आणि लाईट नाही आहे. लाईट आपण उन्हाळ्यामध्ये कुट्टी करत होतो, पण आता कुट्टी करायची नाही, आडके त्यावर कापायचा. एक एक दीड दीड एक एक इंच इंचभर अंतरावर, म्हणजे 4-4 5-5 इंचाचा कापायचा आणि पोतं भरून घरी घेऊन जायचा. तर आता मी हा घास कापतो आणि कट करून घेऊन जातो. असे मस्तपैकी कुट्टी करायची आडकेत्यावरती. आडकेत्यावर जवळपास 5-5 6-6 इंची केलं तरी हरकत नाही. जसं की अख्खं टाकल्याच्या नंतर काय होतं, शेळ्या असू द्या, शेळ्या एक घास घेतला की बाहेर काढतात, खाली सांडतं. त्याच्यापेक्षा काय करायचं, असं आडकीत आपला जास्त जो वैरण कातरायचा, त्या आडकित्यावरती 5-5 6-6 म्हणजे इतीच्या आकाराचे तुकडे करायचे ह्या अशा साईजचे, बिनधास्त, टेन्शन नाही, खायच्यात मग परत. त्याच्यापेक्षा आडकीतावर असं करायचं. कुट्टी केलं काय होतं, कुट्टी केल्याच्यानंतर एकदम बारीक कुट्टी होते, त्याच्यामुळं खात्यात ते पण असं जरा व्यवस्थित राहतं. कुट्टी केल्याच्यानंतर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये दण करण्याची शक्यता जास्त राहते. असं सुट्टं सुट्टं कापल्यानंतर दण करत नाही, काय नाही, सुट्टं राहतं. 2 दिवस राहता चारा कापून जरी नेला पावसाच्या दिवसात तरी अडचण येत नाही. त्याच्यामुळं जो मारवेल गवत आहे आपलं हे, ते ह्या पद्धतीनं कापायचं. तर हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट नक्की कळवा. असेच शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून असेच शेतीतले नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. परत सर्वांचे धन्यवाद. राम राम.